तुमच्यासाठी माझ्या तर.
येत नाही कधी.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
Hello guys, good morning, welcome to my new vlog.
बर.
ती ओळखीची असणार कोणतं.
हा. एक बाजारात कोणी नसते, एकच म्हातारी असते सगळे.
काय चाललंय आज स्पेशल?
आज भजी.
सकाळ भजी भजी म्हणतात ते बघा.
आळूची वडी. भजी कमीच पडते तर.
आता बाजार नसते, पीठ त्यात होते, मग पाणी होतं त्यात पीठ टाकून कांदा चिरला झालं त्या सगळं त्यात.
या की पुढे सरकार. रात्री भाजीला कसं म्हणला, रात्री 10 वाजता मी भाज्या नीट करत बसलो होतो.
काय का बाय काय आज गेले त्या
हाय ते की मग ते दुसऱ्या नीट करायच्या आहेत की, पण वेगवेगळ्या काढून ठेवल्या ना.
कशा काय मग काय
आज आहे आळू स्पेशल, आळूची वड्या
ते वाजल्या 5:15 जायला.
आळूची वडी.
आणि काल बाजार नव्हता, लय पातळ बाजार होता.
बेसन म्हणतात बघा.
काय ह्याला माया काल गेले नको लोक. आणि
आंबा बेसाचे बंद का केला का रे? कसं होतंय रे? हा?
येतच आहे. तिला वाटते ती बोलताना मी बंद करते.
मला
किती तुला असं वाटतं कसं?
नाही किती मन तुझं हे
तुमच्यावरनं जाणार आहे.
ते
स्वतः स्वतः नुसती अंगाशी राखून ठेवते, पण माझं मात्र काय.
150 रुपये दिलं की आज खुश व्हायला पाहिजे होतं. पप्पा तर देत नव्हतं, मी तर द्यायला लागलो.
मग
फालतू मॅच
आमचं 150 नसाने 500 काढून गेलं.
काढून घेत होता, देत करताना सगळंच घेतला, सगळं घेतला.
ठसका लागला.
त्यात माझा लॅपटॉप आला असता याच्याकडनं.
काय घेतले तू?
त्याचं पैसे कुठं म्हणते तर आता गप बसणार, आता काय बोलणार नाही यात.
हा कुठं? हा सांग की मला, म्हणजे ते मला बोलता येते.
मग तेच की मालकिनीलाच विचारते,
अहो ती मला ही द्या की हो, तुम्ही कंपाऊंडच्या टायमाला 1 लाख माझ्याकडे घेतलेलं आहे.
मग 17 परत मध्ये काय दिलं पैसे?
काय का किती रे खोटं बोलता, शी लालच आहे.
अरे वा. हा पिकात आले सगळं तुलाच घे म्हणलं, निम वसूल झालं त्यात.
कशाला पिकाचं धरायचं नाही.
अरे
हा हा
त्यात तिचं कष्ट आहे म्हणते.
आणि माझं गेलेले पैसे मला द्या की मग.
होय, त्यांचं गेलेलं पैसे पाहिजे,
देते की मग, हा
मग
पॉईंट आहे.
देते की.
माझा दिलेला खर्च घाला आणि बाकी.
खर्च त्यांचा खर्च त्यांनी दे, म्हणजे पप्पा मग खुश आणि तू पण.
हा हो हा
देत्यात आणि घेत्यात काय का.
काय घेतलं नाही मी.
आता 20 मला दिलं तर कशा जर पिकाचं, त्यातनं 20 ते मला म्हणले परत तुला देतो, मला 15 दिलं, झालं कमी.
आणि किती द्यायचे?
असं आहे ना मग कसं.
20 म्हणते, 20
हा नेलतं 15 दिली की त्या दिवशी.
मग
पण
भाडे झाले तुला देते.
पाच भाडे
लाईट बिला सगळे पैसे घेतले तू. लाईट बिल भरा किती आहे?
नाही, लाईट बिलाचं पहिलं 300 इकडे दे पटकन.
मग 1800 रुपये दिलं तुला ह्या महिन्यात तिथं.
चल
तर आणि काय पाहिजे? आणि 15 तुला लाईट भाडं तुझं महिने 1.5 महिने हजार आहेच की, आणि त्यात 5 पैसे
शं
आणि आता 3.5 द्यावं लागतील.
घेतले. कसं
आता तुम्ही 2 रूम खाली केल्यात माझं.
मोठी.
ते कुठनं घे, तीच भाडं दुकानदार देईल मला काय घेणं.
मी दररोज काय चाललंय, भाडंच आहे 20 रुपये, 10 रुपयेचं 10 रुपये.
तेवढं काहीच होत नाही तेवढ्यानं.
हा
एका महिन्यात एका रूमचं देखील निघत नाही.
लाईट काय भानगड आहे?
बघा बरं, हात घाला,
हा
हात घाला.
हात घाला, हात घाला. मला आता इथं काय समजत नाही.
चलो फास्ट लगेच कमी का करताय गॅस?
कमी कुठं, कमी कोणी केला हो?
काय मी आलो तेव्हा बी असंच केलं.
नाही आता नाही नाही आता झाला असं माझ्या हातात. ते बारका टोप तो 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 आहे खाली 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 खाली.
छोटा आहे टोप नाही बारका.
ठीक आहे, ते काय टोप मी जाऊ का? हा नसतं तर टाकलं.
बादलीभर पाणी व्हावं लागते.
ए ती बारका टोप दे.
किती गरम व्यायाम केला आणि त्यातनं
होय, व्यायाम केलाय पण बादलीवर पाणी व्हावं लागतं.
त्यांच्या नादाला लागून उपयोग नाही. चला तसं कसं काही बघण्याचं वाशू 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 करायला लागलेला, वाशू वाशू. Thank you, good morning. Good morning झालेलं आहे सकाळ सकाळची. फिरवून आणलेला आहे मस्तपैकी. अजून लक्ष बाहेर जायचं टवकारता. हे बघा गेला. चला 8 वाजत, 8 वाजलेले आहेत. साहेबांचं उरकलेलं की नाही? उरकलेलं आहे. अजून ड्रेसच घालत्यात. इकडे मॅडमचा स्वयंपाक उरकलेला आहे. शेतात जायचं आहे. चला जाऊ आता.
शेतात जायचं म्हणतोय मला का तुम्हाला डबं कोण द्यायचं आहे रे?
हा
नाही उठले लवकर तर डबं कोण द्यायचा? शेतात जायचं म्हणून सांगतोय, डबं कोण द्यायचा? नाही उठले तर हा किती
देवा, ये देवा, ये मैं भूल ही गया था.
अन्याय या गरीबावर करावा शोभताय का तुम्हाला?
कोण गरीब? तू मस्त म्हणलीस गरीबावर अन्याय, पण गरीब कोण आहे इथं?
मी
काय सांगतेस गरीब?
मस्त जोक मारा रे, ये हस रे हलकट हस.
या गरीबावर किती अन्याय करायचा?
गरीब कोंबडीला फक्त म्हणते नाही.
कोंबडीला फक्त गरीब म्हणतात म्हणा.
ते कोंबडी म्हणजे मीच,
तसं तुमचं काम आहे का सांगा.
समजलं?
असं तुझं काम आहे का म्हणतात
कोंबडी म्हणजे मीच.
ते. म्हणजे कोंबडी म्हणजे मीच.
कोंबडीचा नरडं कापते ती माझं कापू शकत नाही एवढं झालं.
काय सांगतेस? अजून एक फरक आहे, कोंबडी अंडी देते, तू देऊ शकत नाही.
मॅडम आता काय झालं?
हा आणि
म्हणूनच रानात जाते त्यासाठी ती देते नांदी.
अभ्यास करणारी व्यक्ती स्टाईल मारताय काय?
हिरवा वाटाणा बी काय खातो नाही
चला जेव. आज आहे आळूची वडी चपाती.
फक्त खपलं नाही काहीच.
सुरू करूया.
अगं बापरे, कोण आले?
कोण आला?
काय पाहिजे? दुकानातला मालच विकायला बसतोय, पण पाहिजे काय?
साहेब आहे इथं कोण बाहेर नाही म्हणा,
हां तेच की.
बाहेर नाही.
बा त्यांना काय पाहिजे?
इकडं आहे मोकळा उभा राहिली कसं काउंटर कसं केलं?
अरे आतच घुसा लागले. दक्षिण वक्षिण आमच्याकडे काय मिळत नाही.
एक 10
दक्षिण वर्गीनं आपल्याकडे काय नसते. अरे येडं झाले, कोण आहे माणूस हे? हा
लंगोट्या जांग्या
भाडं द्या, भाडं भाडं द्या चला.
असं कसं झालं, काय समज नाही याला.
काय
काय ते पाकिट हे घालणं असं इथं पुढं पायला बारकं घाललंय पॅन्ट काय सगळा.
गणपती बाप्पा मोरया.
ही पॅन्ट इथली आहे हो.
हा असली असली पॅन्ट घालून इकडे येते का?
शेटजी आलेले आहेत, मोठे शेटजी.
आता काय म्हणलं, दुपार आहे, कुठं घालत आपण.
चला.
तुमच्यासाठी माझ्यासाठी
मी घेत नाही कधीच.
का मला आपल्या घरचा मला नाही, आपणच घेत नाही.
घरचं शेतातला माल आहे, पण मला ते थंड मी पितच नाही, कधीच नाही.
होय, थोडा वेळ पे चालतंय.
आता थोडा वेळ झाला म्हणूनच म्हणलं. 10-10चं घेण्यापेक्षा म्हणलं बाटली संपवत येतो आणि पाहुण्याला 25 रुपये मिळतात.
Thank you. ऐसा ऐसा ग्राहक चाहिए हमको, ऐसा समझ में आए क्या?
जाताना 10-10चं दे मला.
नाही नाही, हे घेऊन जा.
ते घेऊन जाईल.
खालचं.
होय, खालचं तुझं ते जाता नाही.
ही ते ही जास्त आहे रे.
तर चला गाईज, ह्यांचं काय असंच चालणार आहे, तर ब्लॉगला इथं संपवतो. ये बघा, ब्लॉगला संपवतो म्हणजे की आला सोंड्या आलाच. ब्लॉगला संपतोय का आज? आज तू ब्लॉगला संपवतो. चला, अशा तऱ्हेने ब्लॉग इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर इथं आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक लिए बाय कर, बाय कर की बाय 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 बाय. बिझी माणूस आहे. बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर, असं बाय बाय.